त्यांच्या घरातल्या महिला किंवा त्यांचे जे पालक आहेत, आज ते खूप असे म्हणजे शोक व्यक्त करत होते की आम्ही न्यायासाठी लढायला आलो आणि आम्हाला आम्हाला पो आमच्या मुलांना पोलीस ठाण्यात टाकलेलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेलं आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, मी जेव्हा
म्हणजे एक याच्यामध्ये काही जेन्युइन पण आहेत की जे खरंच आलेले निषेध करण्यासाठी.
आहेत आहेत अ, प्रत्येकाला अधिकार दिलाय संविधानाने, आपल्याला घटना दिली, माणूस म्हणून जगताना तुमच्या भावना व्यक्त करता यायला पाहिजेत, हे स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे त्यांना आंदोलनाची परवानगी होतीच, ते त्यांनी मांडलंही पाहिजे असंही होतं. पण दगडफेक करणं आणि तिथं ज्या पद्धतीने उद्रेक निर्माण करणं, त्याच्या पडसाद इतरांवरती पडत असताना maharashtra हळूहळू पेटवायचा होता की काय असा प्रयत्न त्यामध्ये चालला होता. त्याच्यामुळे ती एक विकृती आहे. ज्यांना अटक केली गेली ते विकृतीला अटक केली, व्यक्तीला नाही. कुठेतरी तो जमाव विकृतीच्या दृष्टिकोनातून आला होता आणि हे सगळं करत असताना हे ठरवून केलं गेल्याचं दृश्य हे समोर दिसत होतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये जे अटक झाले, कॅमेरेमध्ये जे दिसतात, ज्यांनी पोलिसांवरती पोलिसांवरती लाठीचार्ज करण्याचा अधिकार हा सर्वसामान्य नागरिक किंवा इतर कोणालाही नाही. त्याच्यामुळे जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी कायद्याचा वापर करतात किंवा तिथं अजून कोणत्या घटना तीव्र स्वरूपात घडू नये याची काळजी घेणं ही पोलिसांची जबाबदारी आहे. पण दगडफेक करणं आणि ती दगडफेकमध्ये कित्येक जीव जाऊ शकतो.
अगदी हिंसक झाला होता.
दगडफेक कोणावरती आहे, तोडफोड कशासाठी आहे, इतक्या मोठ्या प्रमाणातली तोडफोड, तुमचा उद्रेक मान्य आहे, पण ती तोडफोड कुणाची आहे, कशाची आहे?
हम्म.
आणि सगळ्याच वस्तूंची, सगळ्याच ठिकाणची, व्यक्तींवरती हल्ला, आणि ज्या व्यक्तींचा त्यामध्ये सहभागी नाही आहे, तिथं उपस्थित असलेले आहे, काही प्रवासासाठी आलेले आहे, त्यांच्यावरती दगडफेक, ही कुठेतरी विकृती आहे. त्या विकृतीवरती कारवाई होतीये. त्याच्यामुळे जे निष्पाप असतील किंवा ज्यांनी काहीच केलं नाही, जे निरपराध, ते बाजूला पडतील, म्हणजे ते आपोआपच कायद्याच्या प्रोसेसमधून बाजूला येतील. पण ज्यांनी मुद्दा म्हणून असं काही घडून आणण्याचा प्रयत्न केला असेल त्यांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे असं मला वाटतं.